ग्रामविकास विभागांतर्गत ग्रामीण भागातील महिलांचे सक्षमीकरण व जीवनमान उंचवण्याकरिता उमेद अभियान हे महाराष्ट्रात उज्ज्वल भवितव्यासाठी मागील 12 वर्षापासून राज्यस्तरापासून ते गावस्तरापर्यंत कर्मचारी व विविध प्रकारचे संवेदनशील कार्य करणारे समुदाय संस्थान व्यक्ती काम करीत आहेत. परंतु उमेद अभियानाअंतर्गत काम करणारे कर्मचारी आणि समुदाय संसाधन व्यक्ती यांच्या कामाची दखल शासन स्तरावर घेतल्या गेलेली नाही. अनेक वर्षापासून काम करणारे कर्मचारी व कॅडर आजही प्रलंबित मागण्या पूर्ण करण्यासाठी शासनाच्या निर्णयाची आतुरतेने वाट बघत आहे. शासनाच्या ग्रामविकास व पंचायत राज विभाग अंतर्गत उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानाला स्वतंत्र विभाग म्हणून आस्थापनेला मान्यता देऊन सर्व कार्यरत कंत्राटी अधिकारी व कर्मचारी यांना शासनाच्या समक्ष पदावर कायमस्वरूपी सेवेत समाविष्ट करून घेणे व समुदाय संसाधन व्यक्ती यांना अंगणवाडी सेविका तसेच आरोग्य सेविका यांच्याप्रमाणे दर्जा देणे या प्रमुख मागणीसाठी उमेद अभियानातील सर्व कर्मचारी व सर्व कॅडर यांनी यापूर्वी 10 ते 12 जुलै 2024 रोजी आझाद मैदान मुंबई येथे धरणे आंदोलन केले. परंतु त्याला सकारात्मक प्रतिसाद न मिळाल्याने शेवटी बेमुदत काम बंद आंदोलनाचे पाऊल राज्य संघटनेने उचलले आहे. या अनुषंगाने उमेद तालुका अभियान व्यवस्थापन कक्ष पंचायत समिती बाभुळगाव येथील कर्मचारी आणि समुदाय संसाधन व्यक्ती यांनी तालुका स्तरावर गटविकास अधिकारी, तहसीलदार, ठाणेदार, गावस्तरावर सरपंच, ग्रामसेवक यांना मागण्या आणि आंदोलनाबाबत निवेदने दिलेली आहेत. तसेच 2 ऑक्टोबर रोजी ग्रामसभेत उमेद अभियान स्वतंत्र विभाग करण्यासाठी ठरावसुद्धा घेण्यात आले. उमेद अभियानाची स्वतंत्र आस्थापना तयार करावी ही एकमेव मागणी मान्य करून ग्रामविकासात मोलाची भूमिका देणाऱ्या महिलांना व कर्मचाऱ्यांना न्याय मिळवून द्यावा ही संघटनेच्या वतीने मागणी करण्यात आलेली आहे. बळवंत कांबळी, तालुका अभियान व्यवस्थापक.